नमस्कार मित्रांनो, C I B news मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची ठळक घडामोडी. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पर्यावरण दिवस साजरा केला जात असून लोकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. परंतु पहा, उल्हासनगरमध्ये दिवसाढवळे झाडाची कत्तल केली जात आहे. विठ्ठलवाडी रोड, काजल पेट्रोल पंप जवळ, भल्लार कॉम्प्लेक्स समोर दिवसाढवळे झाडाची कत्तल करण्यात येत आहे, जिथे शाळेतले लहान मुलं पर्यावरणच्या बाबत जनजागृती करत असून सुद्धाही अशा दिवसाढवळे झाडाची कत्तल करण्यात येत आहे. पहा हा व्हिडिओ.
C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या.